बैठक कशी असणार आहे विधिमंडळ पक्षाच्या नित्याचा उपक्रम असतो तर निवडणुकीनंतर आदरणीय प्रधानमंत्र्यांचं मोदी साहेबांचं मी मनपूर्वक पहिल्यांदा अभिनंदन करतो की ज्यामुळे राज्यामध्ये पुन्हा एवढ्या मोठ्या मताधिक्यानं महावी सरकार स्थापन होत आहे आज आता पक्ष आलेले आहेत नेता निवडीची ने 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 औपचारिकता आहे आमचं सगळ्यांचं पाठबळ मान्य देवेंद्रीच्या पाठीमाग आहे त्यामुळे मला वाटतं की ऐतिहासिक विजयाला एक उद्याचा ऐतिहासिक सोहळा समोरचा संपन्न होणार पक्ष निरीक्षक आलेले आहेत ते निर्णय करत तुम्हाला आमची मिटिंग झाली तुम्ही निर्णय कळवतो ही जी लोकशाहीची जी प्रक्रिया आहे ती निश्चित पूर्ण करावी लागेल आणि त्यामध्ये आज केंद्रीय नेतृत्व नेतृत्व निर्मला सीतारामनजी आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री त्यांनाही पाठवण्यात आलेले रुपानीजी त्यांच्या उपस्थितीत पहिल्यांदा कोर कमिटीची मिटिंग आहे त्यानंतर विधिमंडळाची बैठक होईल आणि त्यामध्ये पक्षनेता निवडला जाईल असं की लोकांनी निवडून दिलेलं आहे लोकप्रतिनिधी म्हणून तिला समर्थन लोकांचं प्राप्त आहे आणि तिची राजकीय सुरुवात आहे हिंदी चौहान की बैठक लेकर आपकी बेटी आ रही है चुनाव जीत कर आपके लिए चुनावेंट तो है पार्टी के निश्चित तौर पर पार्टी के लिए इंपॉर्टेंट प्रोसेस है ये तो डेमोक्रेटिक प्रोसेस में पार्टी पार्टी की मीटिंग होनी रहती है उसमें ये पार्टी का नेता चुना जाता है तो ये प्रोसीजर फॉलो हो रहा है सबसे ज्यादा आगे उम्मीदवार सबसे आगे उम्मीदवार कौन ज्यादा दिखाई दे रहा देखिये फ्रंट रनर कौन है फ्रंट फ्रंट रनर रनर देखिए तो देवेंद्र जी उसके बारे में कोई शक किसी को है नहीं देवेंद्र फडणवीस माझ्या हातात काही नाहीये तिची आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल मला आनंद आहे उमेद आहे आज दुपारी लोकांच्या मनातले मुख्यमंत्री आहे